सर्वांना नमस्कार. गणपतीची धामधूम सगळीकडे सुरू आहे. सगळीकडे लाइटिंग, गीते, सगळ्या गोष्टी सुरू आहेत. मंगलमय असं वातावरण आहे. गौरी आवाहन सुद्धा आज झालेलं आहे. सगळं मंगलमय वातावरण असताना त्या गर्दीचा भाग न होता कधीतरी आपण शांतपणे दुरून एखाद्या निवांत ठिकाणी उभं राहून, जसा एखादा टेहळणी बुरुज असतो, तेथून जर आपण त्या सगळ्या मंगलमय वातावरणातील आनंदोत्सवाचं जर निरीक्षण केलं तरीसुद्धा खूप छान वाटतं आपणास कधी कधी. म्हणजे गर्दीतील आनंदाची अनुभूती आपणास लांबूनसुद्धा घेता येते. तसंच आत्ताचं एक वातावरण मला वाटते खूप सुंदर असं वातावरण आहे. म्हणजे प्रसन्न असं संध्याकाळ रात्र होत चाललेले आहे आता. खूप छान. जगापासून थोडंसं अलिप्त राहायचं, पण जगाला समांतर असं राहिलं तर जगात काय चाललं हे सुद्धा आपणास समजत असतं. तसंच आजचा एक सुंदर दिवस मला वाटतं. आकाशात चंद्रसुद्धा आलेला आहे, बघू शकतो आपण. हे आता श्रावण संपून मला वाटते भाद्रपद महिना आहे हा. गणपती म्हणजे भाद्रपद महिन्यातील उत्सव असतो. सुंदर असं वातावरण सगळं आहे. कधी ऊन, कधी पाऊस, थोडीशी थंडी. आता हे काळा ढग बघा किती मोठा ढग आहे. बरसला तर सगळीकडे पाणीच पाणी होणार. म्हणजे आयुष्यसुद्धा खूप सुंदर आहे. वैविध्यपूर्ण रंग असतात आयुष्याचे, विविध रंग असतात. आपण फक्त ते फील करता आले पाहिजेत. घाई गडबडीत जगाच्या आपण आपल्या स्वतःचंच आयुष्य सिंहावलोकन करण्यापासून आपण वंचित ठेवतो. आणि मग थोडं कधी धकाधकीचं लाईफ आहे, धावपळ आहे, असं आहे तसं आहे हेच म्हणत राहतो आपण. तसं जर पण आपण ॲक्च्युली विचार केला तर आयुष्यात धकाधकीचं नाही, आपण ते धावपळीचं बनवतो. ज्या ज्यावेळी शांत 2 तास जरी दिवसातून वेळ मिळाला आपल्याला आणि आपण जर तो वेळ आपण शांत जर आपल्या आयुष्याकडे रेट्रोस्पेक्ट केलं, पाहिलं मागे वळून, तर आपण काय करू शकतो, तर खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला स्वतःलाच मोटिवेट करू शकतो. आता हे साताऱ्याचं सुंदरसं दृश्य आहे. सगळ्या लाईट्स तिकडं दिसत आहेत. इकडे चंद्राचा उजेड मात्र खूप प्रखर आहे, तेजस्वी आहे. म्हणजे त्या शेकडो लाईट्सच्या उजेडापेक्षा चंद्राचा, एका चंद्राचा उजेड हा पृथ्वी तलावावर आता शीतल चांदणं देऊन जातोय. म्हणजे बघा निसर्ग किती शक्तिशाली आहे आपल्या लक्षात येतं. माणसानं सुद्धा निसर्गाशी मैत्री केली पाहिजे किंवा निसर्गात ज्या गोष्टी घडतायत किंवा ज्या गोष्टी आहेत पूर्वीपासून त्या अजरामर गोष्टी आहेत निसर्गातल्या. मग ह्या अजरामर गोष्टींच्या सहवासात आपणाला राहायला मिळतं. ही माती असेल, दगड असतील, डोंगर असतील, दऱ्या असतील, नदी असतील, हे सूर्य चंद्र तारे सगळे हे अजरामर आहेत. तसा माणूस मर्त्य आहे.
माणसाला ठराविक कालबद्ध आयुष्य आहे, तरीसुद्धा माणसाला या सगळ्या अजरामर गोष्टींचं आकर्षण वाटत नाही, आपुलकी वाटत नाही. माणूस स्वतःच्याच आयुष्यात टेन्शनमध्ये गुंतून पडत राहतो. काय जगाचं टेन्शन घेऊन करायचं आहे? छानपैकी या अजरामर असणाऱ्या निसर्गाच्या सहवासात आपलं आयुष्य व्यतीत करायचं. ठीक आहे, काही गोष्टी असतात, आपल्या भावनिक विश्वास असतं, ते आपण आपल्या पद्धतीने जगत राहायचं. शेवटी इथं कोणी अमरपट्टा घेऊन आलेलं नाही. त्यामुळं आपण आपलं आयुष्य सुंदर करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत, ज्या ज्या योग्य आहेत आणि ज्या आपल्या मनाला पटतात त्या गोष्टी आपण करत राहिलं पाहिजे. आणि ते करत राहून आपण स्वतःची नवीन ओळख तयार केली की आपण चांगलं आयुष्य जगलं असं मला वाटतं. आजच्या या सुंदर दिवशी इतकंच बोलावं असं वाटतं की आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त आपण ते समजून घेतलं पाहिजे आणि ते आपण समजून घ्यावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आजचा माझं हे जे काही स्वगत आहे ते थांबवतो. धन्यवाद.